नमस्कार मैत्रिणींनो, shivan classमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एक नवीन टॉपिक शिकवणार आहे, शोल्डर उतरतं. बऱ्याचशा नवीन जे शिवणारे असतात त्यांचं शोल्डर उतरत असतं, तर त्याच्यासाठी आपण काय करायचं ही नवीन ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे बघा, हे आपलं शोल्डर असतं आणि ते कधी कधी उतरत असतं, तर त्यासाठी काय उपाय करायचा. आपलं जे मापाचं ब्लाऊज दिलेलं असतं, मापाला ब्लाऊज दिलेलं असतं, त्याचं हे बघा पूर्ण असं स हे बघा पूर्ण असं हे मोजून घ्यायचं असतं. हे बघा, कटोरीपासनं आपण इथनं हुकपट्टीपासनं इथून धरायचं, त्याच्यानंतर हे बघा हे शोल्डर, त्याच्यानंतर हा गळा, असं सर्व याचं हे पूर्ण माप घ्यायचं असतं. आणि जे आपलं मापाचं ब्लाऊज आहे ते बरोबर जर आलं आपण शिवलेल्या ब्लाऊजप्रमाणे तर आपलं शोल्डर उतरत नाही. जर समजा आपलं शोल्डर जर व जास्त आलं, आता हे मी नवीन ब्लाऊज शिवलेलं आहे त्याचं जर समजा इकडे जास्त पट्टी उरली तर आपण काय करायचं आहे, हे बघा इथे असं क्रॉसमध्ये टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला लगेच समजतं की आपल्या ब्लाऊजचं शोल्डर उतरणार आहे की नाही. ते पूर्ण मोजमाप केल्यानंतर, किंवा दुसरी ट्रिक म्हणजे हे बघा, तर टेपने सगळं मोजून घ्यायचं. हे बघा, हे असं पूर्ण मेजरिंग करून घ्यायचं, किती भरतं बघायचं, आणि जो ब्लाऊज शिवलाय आपण त्याचं पण बघून घ्यायचं, जेणेकरून आपलं शोल्डर उतरतंय की नाही उतरतं आपल्याला ब्लाऊज लगेच कळतं. आणि कस्टमरला ब्लाऊज दिल्यानंतर त्यांची तक्रार पण येणार नाही की शोल्डर उतरलं म्हणून. हे बघा, हे असं पूर्ण मो-, मोजून घ्यायचं. हे बघा किती आलं, थर्टी एट आलेलं आहे इथे. तर आपण तेच आणि आपल्याला शिवलेलं ब्लाऊज असं पूर्ण मोजून घ्यायचं. आणि जर समजा थोडंसं अर्धा इंच जर शोल्डर जादा असेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे एक क्रॉसमध्ये पाव पाव इंचाची टिप मारून घ्यायची. इथे हे बघा, ही अशी टिप मारून घ्यायची. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना thank you.